पुसद नगरपरिषद सफाई कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण तिसऱ्या दिवशी. थेट ऐका त्यांच्या समस्या व मागण्या. आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी पुसद.
आज रोजी नगर परिषद सफाई कामगारांचे अमरण उपोषणचे तिसरे दिवस असून सफाई कामगारांच्या मागण्याबद्दल आपला चॅनल कोणता आहे?
Maharashtra police news channel.
Maharashtra police news channel प्रतिनिधी आपल्या इथं मंडपात भेट दिले असून आपली जे समस्या आहे, आपली सफाई कामगारांची जे मागणी आहे ते त्यांच्या समक्ष मी वाचून दाखवतो आणि जे आपली मागण्या रास्त आहे ते समजून घेतील आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी ते आपल्या वृत्तपत्रामध्ये, चॅनलमध्ये प्रकाशित करतील करतील अशी त्यांना विनंती करतो. भाऊ, नगर परिषद सफाई कामगारांच्या समस्या खालीलप्रमाणे आहे. सफाई कामगार नगर परिषदमध्ये एकशे चार ते एकशे पाचच्या जवळपास पुरुष सफाई कामगार आहे. पुरुष सफाई कामगार असताना त्याच्यात असं झालेलं आहे, सिनियरिटी डावलून ज्युनियर सफाई कामगाराला साहेबाचे काम दिलेले आहे. मुकरदम, जमदार, चपराशी असे अनेक पद दिलेले आहे. ते बेकायदेशीररित्या असलेले जे सगळं पद रद्द करून त्यांना पूर्ववत मूळ सफाई कामावर आणावे. मागणी क्रमांक दोन, सफाई कामगार बदली सफाई कामगार इथं पद्धत चालू आहे, ते चुकीची पद्धत बंद करून मूळ सफाई कामगाराला सफाई कामावर बोलण्यात यावे, ते आदेशित करण्यात यावे. मागणी क्रमांक तीन, काही सफाई कामगार वैद्यकीय कारण दाखवून ते मुकरदम, जमदार, चपराशी असे हलके काम घेतात. साहेबाला काय कोणत्या प्रकारची पेंडी देतात की कोणते शब्द देतात याच्याबद्दल काय आम्हाला काय समजायला नाही. जे सफाई कामगार वैद्यकीय साठी जे अर्ज दाखल करते त्याला आहे की नाही कैलासवासी वसंतरावजी नाईक महामंडळ बोर्ड तिथं त्यांना च फिटनेससाठी अनफिटनेससाठी पाठविण्यात यावे आणि त्यांच्या वारसाला लाड कमिटीच्या शिफारसीनुसार नियुक्ती देण्यात यावी. तसं त्यांना सेवानिवृत्ती देऊन त्याच्या वारसाला नियुक्ती देण्यात यावी. हे रीतसर काम कायदेशीर आहे. शासनाने याच्यासाठी लाड कमिटी घट लाड कमिटी शिफारस गठीत केलेली आहे त्यांच्या वारसाला नोकऱ्या देण्याकरिता. मागणी क्रमांक चार, काही सफाई कामगार असे आहे चौदा पंधरा वर्षापासून ते सिनियरिटी डावलून सहाय्यक मुकदम, जमादार, चपराशी असे पद त्यांनी भूषवलेले आहे. सदर सफाई कामगाराचं नाव त्या ब्लॅकबोर्डवर आहे. तरी जे सिनियरिटी डावलून सफाई साहेबांनी त्याला प्रमोशन दिलेलं आहे, त्याचं प्रमोशन रद्द करून त्याला मूळ सफाई कामगार देण्यात यावे. सन्मानाची वागणूक मिळण्याबाबत दादा, आमच्या इथं नगरपालिकेमध्ये अधिकारी वर्ग सफाई कामगारांना उद्धट भाषा करतात, अपमानजनक वागणूक करतात. असे अनेकदा आम्ही तक्रार केली केली असून मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. तरी सफाई कामगारांना सन्मानाची वागणूक मिळण्यात देणे देऊन आम्हाला सहकार्य करावे. तसेच पुसद नगरपरिषद सफाई कर्मचाऱ्यांचा पगार विशेष मागणी आहे भाऊ हे आमची. पुसद नगर परिषदेच्या सफाई कामगारांचा पगार पस्तीस ते चाळीस वर्षापासून पुसद नगर परिषदचे सफाईचे कर्मचाऱ्यांचे ते पगार, पेन्शनधारकाचे पगार पुसद अर्बन बँकमध्ये व्हायचे. आम्हाला त्या बँकेतून कर्ज पुरवठा व्हायचं, आमची अडचण भागायची ते बँक. आमचे कोणत्याही प्रकारची तक्रार नसताना आमचे सुखादुखाचं ते काम करायचे, आमचे कर्ज वाटप करायचे, आमचे लग्न सोयरे मरण धरण सगळ्या कार्यात आम्हाला अर्बन बँक सहकार द्यायची. आमचे पगार त्यांनी नगर परिषद मुख्याधिकारी कोणत्या कारणास्तव आमची कोणतीही तक्रार नसताना त्यांनी स्टेट बँकमध्ये आमचे पगार पाठवल्या, आमच्या पगार स्टेट बँकेत पाठवल्या. आमच्या सोबत अशी फसवणूक केली, तुम्हाला स्टेट बँक पंधरा लाख लोन देते, दहा लाख लोन देते, ताबडतोब तुम्हाला सात दिवसाच्या आत लोन मिळून देऊ आम्ही, असे सांगितले. चाळीस लाखचा विमा तुम्हाला करून देतो, असे खोटे आश्वासन देऊन आम्हाला आमचे पगार स्टेट बँक, भारतीय स्टेट बँकमध्ये करण्यात आल्या. ते आम्ही बँकेत गेलो असता ते साहेब म्हणते तुम्ही याच्यात बसत नाही, तुम्ही तुमच्या दिरायामध्ये तुम्ही बसत नाही, तुम्ही त्याच्या जमान्यात घेतली, तुम्ही याच्या जमान्यात घेतली, अशी अडचण निर्माण झालेली आहे. आमच्या लग्नसराईमध्ये अशी अनेक कर्मचाऱ्यांचे लेकर बाळाचं कुकू, टिळा, सगाई, शादी मरण धरण याच्यात एवढे अडचण निर्माण निर्माण झालेले आहे की आम्ही सांगू शकत नाही, एवढा त्रास आम्हाला भोगावा लागला. तरी मेहरबान साहेबांनी आमचे पगार, आमच्या पेन्शनधारकाचे पेन्शन पुसद अर्बन बँकमध्ये करण्यात यावे. अनेक प्रकारच्या विविध मागण्या यापूर्वी आम्ही नगरपालिका दिली होती, त्या मागण्याचा आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा झालेला नाही. तरी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हाला स न्याय मिळवून द्यावा अशी आपणास महाराष्ट्र महाराष्ट्र शासनच्या न्यूज चॅनलला आम्ही राष्ट्रीय नगर परिषद कर्मचारी संघटना, अखिल भारतीय सफाई मजदूर कर्मचारी संघटनाच्या माध्यमातून आपणास विनंती करतो. धन्यवाद. हम सब एक है, हम सब एक है.